संस्कारी म्हणून
<laughs>
हा, मी पण शूट करते. आमचा दुबई रिटर्न, हा माझ्या फ्रेंडचा मुलगा.
बघा.
ई एम I वर गेलो होतो मी दुबईला.
हा, ई एम I वरती दुबईला गेला होता, पण संस्कृत
हा, ई एम I फेडले गेलेत का मग?
हा, ई एम I चालू आहे आता.
चालू आहे.
इंटरेस्ट बसला जोरात जरा.
मग कुठे गेला आंटी?
पण अं,
बोलव का?
बोलवा तर इथूनच आवाज. फुल गाऊन, फुल देसी. नमस्कार तर बोला. नमस्कार धुळेकरांनो.
नमस्कार नमस्कार. या आमची पप्पी घे गं. थांब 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 थांब, माझं तोंड दिसायला. केस माझे चांगले नाहीत बघ.
पोच द्या पटापट, तयारी करा.
आम्ही
अरे मानस.
तर माझी जीवाची आणि भावाची आणि दादाची गोड मैत्रीण, गोड मैत्रीण ही मला स्वतः भेटायला आली मुंबईवरून. तिचं काम वेगळं होतं ती गोष्ट, पण मला भेटली, तिला भेटण्यासाठी स्पेशल मी उद्या जात होती म्हणून ती आज मला भेटायला थांबली.
पण भेटली नाही, म- मलाच भेटावं लागलं शेवटी.
हो ना ग? बरोबर.
मानसी.
ही पण दुबई रिटर्न. तर हे आहे आमचं सुखी परिवार.
आणि दुखी पण, आणि हे इकडचं दुष्काळग्रस्त, कधीच सुकत नाही, कधीच आटत नाही.
आठवड्यात एकदा.
तर मंडळी, मी निघाली होती सँडल घ्यायला, पण वाटेत माझी मुंबईवरनं आलेली मैत्रीण भेटली. खूप मजा मस्ती केली आम्ही आणि आता मी पोहोचली आहे इथं शिव मॉलला. तुम्ही बघू शकता इथं कसे सँडल वगैरे छान सजवून ठेवले. हे वेस्टेड आहेत, म्हणजे जे विकले जात नाही मग त्यांना असे स्टॉल लावून ठेवतात, ते बाकीचे लोकं घेतात. आणि विशेष म्हणजे ही माझी कम्फर्टेबल सँडल होती, ही माझ्या सिम्बाने कुरतडून ठेवली आहे आणि ही खूप मला कम्फर्टेबल होती. बघू आता मी सँडल त्यांना दाखवण्यासाठी आणली आहे, मला अशीच मिळायला पाहिजे. आता सॉफ्ट होती, कम्फर्टेबल होती, मी दिवसभर ही सँडल घालून फिरू शकत होती. बघू आता मी त्यांना दाखवते, ते मला सेम तशीच देतात की नाही. मग मी त्या दादांना सांगितलं की मला अशी सँडल हवी आहे. त्यांनी आणल्या दोन तीन, आणि अगोदरची सँडल पण मी इकडनंच घेतलेली आणि ती मी पहिल्या चॉईस म्हणजे फर्स्ट सँडलमध्ये चूज केलेली तिला. आणि आज मला काही वाटत नाही की मला पाहिजे तशी मिळणार. ह्या दिसतात खूप सुंदर आहे. ही कशी दिसते बघा. मी खूप साऱ्या ट्राय केल्या, दोन चार, दिसायला सगळ्या छानच होत्या, पण पायाला मला कम्फर्टेबल अशा जाणवत नव्हत्या आणि मला सॉफ्ट आणि सोल वगैरे सॉफ्ट असायला पाहिजे. तर शेवटी मी रागात उभी राहिली. दादांना म्हटली, दादा तुम्हाला सँडल दाखवायला मी आणली आहे, मला तशीच पाहिजे म्हटलं, मला काही लुक्स वगैरे मी बघत नाही म्हटलं, मला पायाला छान वाटायला पाहिजे, सॉफ्ट वाटायला पाहिजे. म्हणून मग मी दोन चार ट्राय केल्या, एक वेगळी एक वेगळी, कुठली कम्फर्टेबल वाटते ते चेक केलं, पण मला कुठलीच बरी म्हणजे दिसायला सगळ्या बऱ्या होत्या, पण पायाला मला कुठलीच कम्फर्टेबल वाटत नव्हती. शेवटी मग ती शॉपची ऑनर आली आणि तिने मला सांगितलं तुम्हाला एक्झॅक्ट पाहिजे काय. मग तिला मी माझी सँडल दाखवली आणि तिने ती बघून मग मला सेम तशीच आणून दोन तीन दाखवली. आता ही जी ब्ल्यू कलरची बघितली तिने तशीच आणली, पण ती पण कम्फर्टेबल नव्हती. मग शेवटी मला मी जायला निघाली, म्हटलं नको बाबा. मग तिने मला पुन्हा बसवलं आणि आणि एक दिली की ही घालून ट्राय करून बघा तुम्ही कम्फर्टेबल आहे का.
ती पण मला काही योग्य अशी वाटली नाही. खूप वेळ गेला माझा, जवळ जवळपास अर्धा पाऊण तास गेला, पण मला जशी हवी तशी मिळतच नव्हती. आणि परिस्थिती अशी झालेली की सिम्बाने सँडल कुरतडल्यामुळे मी कुठे घराबाहेर जाऊ पण शकत नव्हती. म्हणून मला इन्स्टंटली कुठल्याही पद्धत म्हणजे कुठल्याही परिस्थितीत मला सँडल आजच घ्यायची होती. उशीर पण खूप झालेला मला, पण तरी मी घेतल्याशिवाय जाणार नाही म्हटलं पुढे, कारण उद्या मला बाहेरगावी जायचं होतं. मुलगी पण सोबतच होती, तिला पण शूज घ्यायचे होते. तिने शूज ट्राय करत होती, मी आपली इकडे सँडल ट्राय करत होती. आणि चालले होते आमच्या मजा मस्ती पण चाललेली. आणि मग नंतर झालं असं की ही शॉपची ऑनर आहे, ही विचारायला लागली तुम्ही काय शूट करतायत, कोण आहात. मग तिलाही जरा छान वाटलं आणि ती आली आम्हाला भेटायला. ओळख परिचय झाला आमचा आणि बोलता बोलता लक्षात आलं की ती आमच्या घरापासून अगदी जवळच राहते. खूप छान मैत्री झाली तिच्यासोबत आणि खूप छान गप्पा पण झाल्यात आमच्या. त्याच्यानंतर त्या पण खूप छान कॉपरेट करत होत्या आम्हाला, छानच होत्या त्यासोबत. मुलीने पण माझ्या एक शूज चूज केलं आहे, तिने पण एक एक जोडी घेतली. त्याच्यानंतर मग आम्ही बिल काउंटरला गेलो. जे ऑनर आहेत शॉपच्या त्यांनी सांगितलं की मी आईस्क्रीमचे क्लासेस वगैरे घेते. मग त्या दाखवायला लागल्या की मी असल्या प्रकारचे आईस्क्रीम बनवते, तसे बनवते वगैरे. मग बऱ्या म्हणजे खूप वेळ आम्ही गप्पाच करत राहिलो तिकडे. शूज वगैरे आमचे घेऊन झाले. बिलं वगैरे करण्यासाठी आम्ही खालच्या मेन शॉपला जाणार होतो त्यांच्या. मग इकडे खाली आलो आम्ही आणि इथं आम्ही बिल वगैरे केलं. त्याच्यानंतर मग थोडीशी झिकझिक झाली आमची, मग निघालो आम्ही आणि आता चाललो आहो घरी. काय तुम्हाला रोज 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 तोच रस्ता दाखवायचा म्हटलं, पण करणार काय आता, रस्ता तोच आहे आमचा येण्या जाण्याचा. आणि आणि मग आम्ही गेलो कॉस्मेटिक शॉपवर. मला काहीतरी किरकोळशा दोन तीन वस्तू घ्यायच्या होत्या. ह्या दादांनी भयानक जीव खाल्ला आमचा. दाखवायला दोन वस्तू दाखवण्यासाठी त्यांनी अर्धा पाऊण तास फुकट घातला आमचा. एक रुपया कमी करायला बघत नव्हता. शेवटी मी पण काय वीस रुपया कमी करून घेतला. मग म्हटलं खूप किरकिर करत होते ना, घ्या वीस रुपयाला चटका दिला मग. आणि आता आम्ही निघालो, शॉपिंग वगैरे झाली आता आमची कम्प्लिटली आणि निघालो आहोत रस्त्यावरती. आता रस्ता तर सगळीकडे सारखाच असतो, पण रस्त्यावर बघण्यासारखं म्हणजे मॅरेथॉनची रेस ही बघा, प्रत्येकाची घरी जाण्याची दगदग आणि त्या रेसमध्ये आम्ही पण होतो. तर मंडळी पाहिली आजची दगदग. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.